नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. खासदार निलेश ज्ञानदेव लंके यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे शहर प्रमुख किरण काळे यांच्यावरील गंभीर गुन्ह्याच्या प्रकरणाची निपक्षपाती आणि सखोल चौकशी करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशन येथे किरण काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र तपासात कोणतीही ठोस हालचाल झालेली नाही असा आरोप त्यांनी केला. काही दिवसांपूर्वी किरण काळे यांनी माध्यमांसमोर तीनशे पन्नास ते चारशे कोटी रुपयांच्या महानगरपालिका भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. त्यानंतरच त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असल्यामुळे हा सर्व प्रकार राजकीय आकसातून झाल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. खासदार nilesh lanke यांनी प्रशासनाकडून स्वतंत्र व जिल्हा पातळीबाहेरील तपास यंत्रणेकडे गुन्हा सोपवण्याची मागणी केली आहे, जेणेकरून कोणावरही अन्याय होणार नाही व सत्य समोर येईल अशी मागणी करण्यात आली आहे.
आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर एक पाच सहा दिवसापूर्वी एक टेक्निकल गुन्हा दाखल झाला. तो म्हणजे तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आम्हाला खात्री आणि विश्वास आहे की या केसशी किरण काळेचा कुठलाही संबंध नसताना काहीतरी बदनामी करण्याच्या उद्देशाने हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याबाबत आम्ही सर्व महाविकास आघाडीतील सर्व शिष्टमंडळ आम्ही आता पोलीस अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की या केसची निपक्षपाती चौकशी करा आणि असे जे शहरामध्ये अनेक गुन्हे घड घडत जातात त्यावर सुद्धा तुम्ही अंकुश ठेवला पाहिजे. कारण मधल्या कालखंडामध्ये शिवसेनेचे माजी महापौर भगवानराव फुलसौंदर यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला. शिवसेनेचे दुसरे एक शहर प्रमुख म्हणून दिलीप सातपुते यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला. आमचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शहर अध्यक्ष आमचे अभिषेक भैया कळमकर यांच्यावर पण एक गुन्हा दाखल झाला. विक्रम राठोड असू, आमचे योगीराज गाडे असू, आमचे माजी आमदार भैयांवर सुद्धा अशा पद्धतीचे काही गुन्हे दाखल झालेले आहेत. या नगर शहरामध्ये पोलीस बळाचा वापर करून अनेक पाचशे खोटे गुन्हे दाखल होत आहेत. त्या गुन्ह्यांच्या बाबत आम्ही आता संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना भेटलो.
गुन्हे दाखल व्हायचं कारण काय नेमकं? कारण सातत्याने शिवसेनेवरच गुन्हे दाखल होतात.
कुठंतरी एखादा माणूस राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना या विशेष करून किरण काळेंवर जो गुन्हा दाखल झाला त्यामध्ये नगरची महानगरपालिका, त्या महानगर महानगरपालिकेचे अनेक घोटाळे अनेक घोटाळे त्या घोटाळ्यांच्या बाबत त्यांनी आमचे शिवसेनेचे उपनेते अ, आपलं राऊत साहेब, संजय राऊत साहेबांना माहिती दिली आणि त्यांनी प्रेसद्वारे अ, त्या गोष्टी ज्यावेळेस अ, समाजापुढे आणण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्याच दिवशी किरण काळेंवर गुन्हा दाखल झाला. किरण काळे दुसऱ्या दिवशी त्याच महानगरपालिकेच्या अनेक छोट्या मोठ्या गोष्टींच्या भ्रष्टाचाराबाबत ते लाईव्ह येऊन मीडियासमोर बोलणार होते, पण आदल्या दिवशीच रात्री त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि दीड वाजता त्यांना अटक सुद्धा केलं. त्यांना कुठल्या त्या गोष्टीची माहिती सुद्धा नाही. शिक्षकांना सांगितलं आम्ही या केसची अ, निपक्षपाती सखोल अशी चौकशी झाली पाहिजे आणि ज्या महिलेने हा अ, कोणाच्या तरी सांगण्यावरून खोटा गुन्हा दाखल झाला त्या फिर्यादीवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, या मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. नाही, सगळ्या गोष्टी आक्रमकता दिसण्यावर नसतात, शेवट काम सुद्धा महत्त्वाचं असतं. अ, आक्रमक होऊन आपणच आपल्या लोकांना अडचणीत आणायचं का? आम्ही आता रस्ता रोको पण केला असता, रस्ता रोको करून कोण अडचणीत आलं असतं? आपलेच लोक अडचणीत आले असते, काही पेशंट ॲम्ब्युलन्स जाणारे अडचणीत आले असते. शेवट आपणच आपल्या समाजाला कधी त्रास होईल असं करायचं नाही. तुम्ही आक्रमकतेने आम्ही आज हजार दोन हजार लोकांचा मोर्चा घेऊन पण आम्ही एस पी ऑफिस समोर आलो असतो, पण आज जाऊन आम्ही जे पत्र द्यायचं तेच पत्र दिलं असतं ना. त्यामुळे शांतता ठेवणं हे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं समज आहे. शेवट आपण दुसऱ्याने चुकीचा पाऊल टाकला याचा अर्थ आपण सुद्धा चुकीचा पाऊल टाकून या शहरामध्ये असुरक्षित वातावरण झालं नाही पाहिजे ही भावना आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.